ज्या मैदानांना अजिर राज्य गाजवलं असं जनतेच्या हृदयातलं आणि बैलगाडी शौकिनांच्या मनातलं हिंद केसरी मैदान आणि या मैदानाचा अनावलौकिक मिळवला पेडगावकरांनी आणि आज एकदा दाखवून दिलं हिंद केसरी मैदान वेळेत पूर्ण करून दाखवलं ज्या मैदानामध्ये जवळपास एक हजार एक बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आणि प्रत्येक वर्षी या बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक आदर्श दिशा दिली जाते आज हे पेळगावकरांचं मैदान मागील वर्षी पहिला आपण पेळगाव पॅटर्न आला गट सेमी आणि फायनल आपल्या आपल्या चित्या उचलल्या या वर्षी त्यामध्ये बदल झाला की बैलगाडी मार्गांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे कारण महाराष्ट्राची परंपरा ही टिकली पाहिजे हे सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घेतलंय आणि ही बैलगाडी शर्यर क्षेत्र आता साठा समुद्र पड्याला गेलं आणि त्यामध्ये बैलगाडी मार्गाची संख्या जास्त झाली त्यामुळं पेळगावकरांनी एक क्रांतिकारक पाऊल उचललं आणि या बैलगाडी शर्यर क्षेत्रातलं पहिलं आस्र मैदान झालं ज्या मैदानामध्ये एका बैलगाडी मारकाला एकच युक्ती आणि एकच गुण दिली असं 1001 ना भूतोला भविष्यता असं मैदान संपन्न झालं ज्या मैदानाची शोभा बनावली तुम्ही सर्व प्रेक्षक बैलगाडी शौकिनांनी बैलगाडी मालकांनी बैलगाडी चारकांनी आणि अशा आपल्या ऐतिहासिक उपस्थितीमुळे ऐतिहासिक मैदान संपन्न झालं त्या मैदानाचा फायनलचा निकाल अशा ऐतिहासिक मैदान तुम्हाला सर्वांच्या साक्षी आज या ठिकाणी सफल झालं जे या ठिकाणी या महाराष्ट्राची परंपरा आणि दाखवून दिली की खरोखर कर बेळगावकरांनी सुंदर नियोजन केलं पुन्हा एकदा सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो आणि आजच्या मैदानामध्ये एक हजार एक जे सहभागी झाले ज्यामध्ये शंभर गट झाले शंभर गटामध्ये एकशे दोन बेगाडी मार सेमी पात्र झाले आणि एकशे दोन बेलगाडी मार्गापैकी या ठिकाणी जवळपास दहा बैलगाडी मारत फायनलला पात्र झाले दोन सेमीमध्ये सामना सामना दोन सामना झाला आणि एका गाडीचा या ठिकाणी अंबरनाथचा आणि नाशिक नरसी तांडव आणि बादल या जवळ मार्गाचा प्रमाणचा सन्मान केला जाणार आहे अगोदर निकाल झाले सन्मान आजच्या मैदानातील दहाव्या क्रमांकाचा मान पटकला पाच क्रमांक आठ दोन गवळीवरील प्रदीप नाना पाटील के नायरा प्रदीप पाटील वारीकर कल्याण यांचा रामाचे आणि नाशिककरांचा टायगर ते आजच्या मैदानातील दहाव्या क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानामध्ये नवा क्रमांक पटकवला जनतेच्या जा हृदयातला आणि मनातला हिंद केसरी मजा ज्या मैदानामध्ये नवा क्रमांक पटकवला क्रमांक एक करून हवली गाडी दत्ताचे भुजारे कुमारी आणि अमोल नावचा सोनगाव त्रिशूर आणि रुद्रा या गाडीचा नववा क्रमांक

आणि मनातलं या मैदानातील सातव्या क्रमांकाचा दोन चिट्टी आले ते चिट्टी उचलली बँडला परत सहराले गट काढता सेविका आणि फायदा अशी सुंदर गाडी पाहारी आई थोडा भावानी बसायला पैसा वरगाव श्रेयस मुळे रोहित गोडसे यांचा हरण्या आणि विकास रामभाव चौकंच हाल सावंगी बुलढाणा यांचा लक्ष त्याच्या आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी केले अच्छा का पात्र केला या रविवारी आणि एकनाथ दादा यांचा आदत किंग राजा जन ओपनला लशी बांधवलं आणि रोपन मध्ये सहावा क्रमांक पात्र केला आणि त्याच्याबरोबर पाला सहभागी उर्मिलाई मनिकसेर गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे बापूसाहेब आंबेडकर पुणे

ती आजच्या मैदानातील जनतेच्या जा मनातल्या हिंद केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांक पात्र गेला तास क्रमांक का सात वंदा मोर्या शंभू वाजी खरेक खरक हरिबक्तिल शेठ कोरटे आणि प्रवीण शेठकर यांचा संघर्ष होता या संघर्षा शर्यत क्षेत्रातला संघर्ष होता बुर आणि त्याच्याबरोबर पहाला शिवनधरी खाम रहिगाव यांचा पाखऱ्या ते आजच्या मैदानातील जनतेच्या मनातलं आणि हृदयातलं हिंद केसरी मैदानाचे चतुर्थ क्रमांकाचे मानखरी आजच्या मैदानावर हृदय क्रमांक संपादित केला तास क्रमांक सहा वरून हवी गाडी बैरवाला प्रसाद बापूसाहेब भारे वाघोरी रामदास शेठ शंकर पाटील तुम्हाला आलिया मिलिंद पाटील भुंगा आणि चिमण्या सुंदर अशी गाडी पाहिली बापूसाहेब भारे वाघोरी पुणे त्याचबरोबर हबीब पठाण शाखीर पठाण

जनतेच्या हृदयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांक संपादित केला तास क्रमांक तीन वरून भरून गेली कार्तिके अजय जाधव कलेवन विठ्ठल नाना गुरुप यांचा तेजा आणि तेजासोबत शरद रामभाव करवागे यांचा दिवाळी की आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि आजच्या मैदानात दोन हजार पंचवीस जनतेच्या हृदयातलं आणि जनतेच्या मनातलं मानाच हिंद केसरी मैदान पेरगाव केसरी आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांक संपादित केला सेमी फायनल पाच मध्ये दोघात सामना झाला आणि दोघात सामना होऊन मोठं मन दाखवून मित्रांची होई फायनल पळवू दिली

आधी राज्य गाजवलं असं ते चाललं तर वर्षाचे संघर्ष योद्धा आवा वगैरे वाईट सर माझ्या त्याचबरोबर